नमस्कार, आज मी बनवणार आहे पान भाजी वडा. तर पान भाजी वडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चना डाळ. हे बघा, हे आहे एक वाटी चना डाळ भिजवून ठेवलेली मी 2 तास आधी, छान भिजलेली, एकदम सॉफ्ट झालेली आहे. आणि बाकीचे साहित्य लागणार आहेत आपल्याला पान, हा आहे आपलं खायचं पान, सांबार, हिरवी मिरची, 2 मोठ्या आकाराचे कांदे, कढीपत्ता, तांदळाची पिठी, गव्हाचे पीठ आणि हे आहेत खायचे पान. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की पान भाजी वडा आपण कसं बनवणार आहोत ते. सर्वात आधी आपण त्याच्यासाठी कांदे आणि हिरवी मिरची वगैरे, कांदे, मिरच्या, कढीपत्ता आणि सांबार आपण काटून झालेला आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स करूया. सर्वात आधी घेतली आहे चना डाळ, याच्यामध्ये आता कांदे टाकणार. कांदे याच्यामध्ये जेवढे जास्त असले तेवढे वडे छान क्रिस्पी होतात. संपूर्ण 2 कांदे टाकलेले आहेत त्याच्यात. हिरवी मिरची 10 ते 12 हिरवी मिरची, कढीपत्ता, हिरवा सांबार टाकणार. याला व्यवस्थित एकजीव करून घेऊ, म्हणजे पीठ टाकल्यानंतर मिक्स करायला बरं राहील. हे कांदे छान असे मोकळे मोकळे व्हायला हवेत, एकदम सुटसुटीत. हे बघा, पूर्ण कांदे जे आहेत आपले ते एकदम फुले फुले झालेले आहेत. आता टाकू याच्यामध्ये तांदळाचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, हळद पावडर आणि हिरवी मिरची टाकलेली तर मिरची पावडर अगदी थोडासा, चवीपुरतं मीठ टाकणार. व्यवस्थित मिक्स करून घेणार. आधी असंच मिक्स करून घ्यायचं आणि मग लागेल तसं थोडं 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 पाणी टाकायचं याच्यामध्ये. पीठ एकदम जास्त नाही टाकायची आहे, नाहीतर चण्याची जी डाळ आहे त्याची काही चव काही येणार नाही. पीठ एकदम थोडं थोडं छान मिक्स करून घ्यायचं, वर खाल करून.
हे बघा, आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि याचा असा गोळा करून बघायचं. छान असा गोळा झाला म्हणजे समजून जायचं की आपलं पीठ तयार आहे. तर याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवलं की छान पिठाला चिकी येते व्यवस्थित आणि वडे छान थापले जातात. याला आपण आता झाकून ठेवू 10 ते 15 मिनिट आणि मग बनवणार पानभाजी वडा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमच्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, हाईप करा आणि कमेंट्स करून सांगा की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. झाकून ठेवणार आता 10 ते 15 मिनिट याला असंच ठेवणार. आता बनवणार पानवडा. त्यासाठी आधी कढई गरम करायला ठेवणार. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं, एकदम जास्तही नाही, छान गरम होऊ द्यायचं. आणि डाळ आपल्याला छान व्यवस्थित मिश्रण भिजलेलं आहे. आता याचं बनवणार पानवडा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पानवडा, तर पानवडा बनवायसाठी आधी आपण जे आहे पानांची देठा तोडून घेऊया आणि मग नंतर बनवूया वडा. हे आहे आपलं मिश्रण. याचे बनवणार हातावर वडा थापून घेणार. असं याच्या व्यवस्थित गोला बनवायचा आणि हातावर थापून घ्यायचा. आता जो पान आहे तो बेसनमध्ये बुडवून घ्यायचा दोन्ही साईडने. दुसरा पण पान याला व्यवस्थित बेसन लावायचं असं छानपैकी आणि याला आता दुसऱ्या बाजूने ठेवून घ्यायचं. तेल पण गरम झालेलं आहे. असं फोल्ड करून आता तेलामध्ये आधी एका साईडने त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं लालसर आणि मग दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं. झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने याला पलटवून घेऊ. छान मस्त कलर झालेला आहे. याला व्यवस्थित आतपर्यंत शिजू द्यायचं. मंद आचेवर शिजवायचं, कारण आतपर्यंत जो आतला जो वडा आहे तो पण शिजायला हवा.
आहे तेलातून काढून घेऊया याला. आतमधून पण छान शिजलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे. वरून क्रिस्पी आणि आतमधून छान सॉफ्ट.